दूषित पाण्यामुळे शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्यानंतर मोदी येथील पंच्याऐंशी गाळा येथे महापालिकेच्या वतीने मोफत दवाखाना सुरू करण्यात आला आहे.
सोलापूरमधील बाबू जगजीवन झोपडपट्टी दूषित पिण्याच्या पाण्यामुळे दोन मुली मृत्यू पावल्या होत्या. याच्या विरोधात शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या नेतृत्वात शिवसेनेनं सोलापूर महानगरपालिकेवर आंदोलन करत त्या मुलींना आर्थिक मदत मिळावी व त्या भागातील पंच्याऐंशी गाळा येथील तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी मंजूर केलेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना त्वरित सुरू व्हावा अशी मागणी केली होती. या आंदोलनानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी झोपडपट्टी भागात त्या मृत मुलीच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना पालकमंत्री यांच्याकडून एक लाख व महाराष्ट्र राज्य शासनाकडून पाच लाख रुपयाची मदत जाहीर केली होती. दवाखाना त्वरित सुरू करण्याचे आदेश दिले होते. पालकमंत्र्यांच्या आदेशानंतर मोदी येथील पंच्याऐंशी गाळा आरोग्यवर्धिनीचे उद्घाटन करण्यात आले. यामुळे येथील गोरगरीब नागरिकांना त्या परिसरातच आरोग्यसेवा मिळणार आहे. विविध पंच्याऐंशी प्रकारच्या मोफत तपासण्या या दवाखान्यात करता येतील. तसेच रक्तदाब व मधुमेह या आजाराचे औषधही मोफत मिळणार आहेत. जास्तीत जास्त लोकांनी आरोग्य तपासणी करून घ्यावे असे आवाहन महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी. यावेळी शिवसेना राज्य प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे, युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, मोची समाज युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, अविनाश बेंजरपे, दीपक पाटील, भीमा मरेडी, गणेश तुपदोळे, सचिन गुंटुनुळ, अविनाश जाधव व महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी उपस्थित होते.